सर्व प्रेक्षकांची अखेर प्रतीक्षा संपली, कारण तुमची आमची सर्वांची लाडकी मालिका कोण होतीस तू काय झालीस तू ही स्टार प्रवाह वाहिनीवर 28 एप्रिलपासून दररोज म्हणजेच सोमवार ते शनिवार रात्री 8 वाजता प्रसारित होणार आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री गिरिजा प्रभू ही कावेरी या मध्यवर्ती भूमिकेत पात्र साकारत आहे. पहिल्या आलेल्या प्रोमोनुसार आपल्याला वैभव मांगले हे देखील पाहायला मिळाले होते. आता प्रतीक्षा होती दुसऱ्या प्रोमोची, कारण अभिनेत्री गिरिजासोबत नक्की दुसरं तिच्याबरोबर लीड रोल करणारा हिरो असेल तरी कोण, यामध्ये प्रतीक्षा होती. नुकताच स्टार प्रवाह या वाहिनीने एक फोटो शेअर केला होता, ज्यामध्ये तुम्हाला कावेरीसोबत कोणाला बघायला आवडेल असा प्रश्न विचारला होता. 90% कमेंट्स या जयदीप म्हणजे अभिनेता मंदार जाधव यांच्यासाठी होत्या आणि ती गोष्ट आता खरी झाली आहे, कारण वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया एका पेजवरून एक दुसरा प्रोमो शेअर केला आहे, ज्या प्रोमोमध्ये अभिनेत्री सुकन्या मोने, हो बरोबर ऐकलं, ज्येष्ठ अभिनेत्री सुकन्या मोने आपल्याला या मालिकेतून भेटीला येणार आहेत. अभिनेता मंदार जाधव देखील याच्यामध्ये मध्यवर्ती भूमिका साकारताना दिसतोय. अभिनेता मंदार जाधव यश हे पात्र साकारताना दिसणार आहे. तसेच अभिनेत्री सुकन्या मोने यशची आई हे पात्र साकारताना आपल्याला दिसणार आहे. या मालिकेच्या कथानक हे अगदी रंजक असणार हे मात्र नक्की. अभिनेत्री सुकन्या मोने यांनी साकारलेलं हे आईचं पात्र खूप जास्त रंजक असणार आहे. त्यांचा यशवर तर जीव आहेच, पण दुसऱ्या मुलावर मात्र जो बायकोच्या सासरी जाऊन बसलाय त्याला पुन्हा ॲक्सेप्ट करायला तयार नसतात असं दुसऱ्या प्रोमोवरनं आपल्याला पाहायला मिळतं. या मालिकेचं कथानक कसं असेल हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. पण पुन्हा एकदा जयदीप आणि गौरी या दोघांची जोडी बघायला मिळणार म्हटल्यावर प्रेक्षक मात्र उत्सुक आहेत. तुम्हाला कावेरी आणि यश यांची जोडी बघण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.